जिजाऊंनी त्या आत्म्याला पराक्रमाचं रूप दिलं. एकांनी पराधीनतेच्या अंधारात उभं राहून भारताला आत्मविश्वास शिकवला, तर दुसऱ्यांनी त्या आत्मविश्वासाला स्वराज्याच्या स्वप्नांचं धैर्य दिलं. स्वामी विवेकानंदांनी तरुण रक्तात आत्मगौरवाची ज्वाला पेटवली, तर जिजाऊ मासाहेबांनी त्या ज्वालेला इतिहास घडवणारी रणाग्नी बनवलं. अशाच या दोन महापुरुषांविषयी अर्थातच एकांनी राष्ट्राच्या चेतनेला वैचारिक बुद्धी दिली, वैचारिक बळ दिलं आणि दुसऱ्यांनी त्या चेतनेला तलवारीचं धारदार बळ दिलं. अशाच या दोन महापुरुषांविषयी अर्थातच स्वामी विवेकानंद आणि राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या चरित्र चिंतनासाठी आज मी उद्युक्त झाली आहे. श्रोतेहो, ज्या स्वराज्याच्या स्वर्णाक्षरांनी लिहिलेल्या गाथा आज सह्याद्रीपासून सिंधू सागरापर्यंत दुमदुमतात, त्या स्वराज्याचा आद्य हुंकार रणशिंगांच्या नादात नव्हे तर राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या अंतःकरणातील तप्त ज्वालांमध्ये प्रगट झाला होता. कोवळ्या वयातच माहेरच्या वात्सल्यपूर्ण कुशीतून बाहेर पडून परकीय सत्तांच्या कुटील कारस्थानांनी आणि दरबारी कपटनीतींनी भरलेल्या वातावरणात, जिथे औरंगजेबाच्या सत्तेतून दबाव येत होता, सन्मानाऐवजी अपमानाचे दाहक विष पचवत तरीही स्वाभिमानाची मशाल न विझू देता स्वराज्याच्या दिव्य स्वप्नांना उराशी कवटाळून ठेवणं सोपं नसतं मित्रांनो. पती शहाजीराजे भोसले परकीय सत्तांच्या छायेखाली राजकारणाच्या भोवऱ्यात अडकलेले असताना स्वतःच्या मनात मात्र स्वातंत्र्याच्या दिव्य आणि सिंहासनस्थ विचार अखंड जागता ठेवणं आणि माझा पुत्र दरबारी सरदार म्हणून नव्हे तर स्वराज्याचा अधिष्ठाता म्हणून घडेल हा संकल्प काळजावर शिलालेखासारखा कोरणं सोपं नसतं मित्रांनो. या मातेनं पुत्राला केवळ अन्न, वस्त्र आणि आश्रयच दिला नाही, तर या मातेनं पुत्राला इतिहास, धर्म आणि स्वाभिमान यांची त्रिवेणी प्रवाहित केली. या मातेनं ज्यावेळी रामायण महाभारताच्या कथा सांगितल्या त्यावेळी पराक्रमाची नव्हे तर न्यायाची, सत्तेची नव्हे तर तर कर्तव्याची आणि विजयाची नव्हे तर त्यागाची शिकवण रुजवली. रायरेश्वराच्या पावनभूमीवर घेतलेली शपथ फक्त एका तरुणाच्या ओठांवर उच्चारलेली नव्हती, तर ती आईच्या काळजावर कोरलेली प्रतिज्ञा प्रतिज्ञा होती. कारण ही शपथ फक्त राज्य मिळवण्याची नव्हे तर वेळ प्र वेळ प्रसंगी रक्त, अश्रू आणि आयुष्य अर्पण करण्याची होती. अहो, या जगाच्या इतिहासात अनेक स्त्रिया वीरांगना म्हणून गौरविल्या गेल्या, अनेक राण्या त्यांच्या राज्यकाळासाठी स्मरणीय राहिल्या, अनेक मातांनी संस्कार आणि धैर्यानं भविष्य घडवलं. परंतु या इतिहासात राजमाता, राष्ट्रमाता आणि सर्वसामान्य रयतेकडून दिलेली सर्वोत्कृष्ट उपाधी ती माता म्हणजे जिजाऊ मासाहेब. गुलामीच्या छायेखाली परकीय सत्तेच्या दडपशाहीत अन्यायाच्या गर्तेत जन्माला येऊन स्वराज्याची ज्योत पेटवणारी, न्यायाची मशाल ज्वलंत करणारी, मानवतेचा दीपस्तंभ ती मातेची प्रतिज्ञा होती.
मित्रांनो, खेळ बुद्धिबळाचा असो किंवा इतिहासातल्या राजतंत्रातला किंवा वास्तवातल्या राजकारणातला, प्रत्येक ठिकाणी नेहमीच सरपटत फरफटत जीवाच्या अकांड तांडवानं प्यादेच लढतात, झगडतात आणि मरतात सुद्धा. आणि स्मारकं मात्र प्रतिष्ठितांचीच उभारली जातात. इतिहासाची पानं सुद्धा डामडौल्यांचीच नोंद घेतात आणि उदो उदो ही मानकऱ्यांचाच होतो. म्हणजे मरायचं प्याद्यांनी आणि जगायचं राजांनी असाच या जगाचा आतापर्यंतचा रिवाज होता. परंतु जे बुद्धिबळाच्या खेळात कधी घडलं नाही ते साडेतीनशे वर्षांपूर्वी या मासाहेबांच्या शिकवणीमुळे आपल्याच या महाराष्ट्राच्या मातीत वास्तवात घडले. प्याद्यांना आपल्या मागे ठेवून स्वतः शत्रूला जाऊन भिडणारे, स्वराज्य आणि स्वातंत्र्यासाठी मरणाशी स्पर्धा करणारे, सरदार जरी मेला तरी सेनापती म्हणून रणांगण गाजविणारे, उभा आडवा चालू शकणारा हत्ती, तान्या तिरक्या चालीनं वेग घेऊ शकणारा काटक उंट आणि अडीच घर पल्ल्यावर जाऊन हल्ला चढविणारा काटक घोडा, या सर्वांनाच आपल्या विलक्षण युद्धनीतीने चेकमेट देणारा लढवय्य रणधुरंधर अर्थातच मासाहेबांचे संस्कार राजा शिवछत्रपती. म्हणूनच कवी सुहास चव्हाण फार सुंदर शब्दात लिहितात, अन्यायाच्या अंधकारात मिटला होता महाराष्ट्र, भरवेद्यांच्या भेदांमध्ये तुटला होता महाराष्ट्र. जिजाऊ तुमची शिकवण जेव्हा लढली न्यायासाठी, तेव्हा कुठे हक्कासाठी पेटला होता महाराष्ट्र, तेव्हा कुठे हक्कासाठी पेटला होता महाराष्ट्र. मित्रांनो, आजचा दिवस जागतिक युवा दिवस म्हणून देखील ओळखतात ओळखला जातो. मग तरुण कसा असावा, व्यक्तिमत्व कसं असावं, माणसानं किती सज्जन असावं, हे स्वामी विवेकानंद आपल्याला सिद्ध करून देतात. स्वामी विवेकानंद म्हणजे भगवी वस्त्र परिधान केलेले, आपल्या देशाचा कोणा कोणा छप्पा छप्पा आपल्या नजरेनं त्यांनी पाहिलेला, अनुभवलेला. स्वामी विवेकानंद एके दिवशी कन्याकुमारीच्या टोकावरती जातात. समोर असलेला फेसाळता सागर आपल्या नजरेनं अनुभवत असतात, न्याहाळत असतात. त्यावेळी स्वामी विवेकानंदांना दिसतं की त्या सागराच्या पलीकडे एक मोठा खडक आहे. स्वामी विवेकानंदांना वाटतं की मी तिथे जावं, त्या खडकावरती ध्यान करावं, मनन करावं, चिंतन करावं. स्वामी विवेकानंद आपल्या बाहूंच्या सामर्थ्यावरती तरणेबाण स्वामी विवेकानंद त्या सागरात उडी मारतात आणि त्या खडकावरती तीन दिवस ध्यान करतात, चिंतन करतात, आराधना करतात आणि मनन करतात. तीन दिवसानंतर ते तरणे बाण स्वामी विवेकानंद त्या कन्याकुमारीच्या टोकावरती येतात. आल्यानंतर त्यांच्या हातामध्ये एक वर्तमानपत्र पडतं. वर्तमानपत्रातली पहिली बातमी असते की या जगामध्ये एक शहर आहे शिकागो नावाचं आणि तिथे या जगातली पहिली धर्म परिषद भरते. स्वामी विवेकानंद त्यांच्या सहकार्याला म्हणतात की धर्म परिषद तर माझ्यासाठीच भरते. म्हणजे काय आत्मविश्वास आहे, काय व्यक्तिमत्व आहे. स्वामी विवेकानंदांना वाटतं की शिकागोला जाण्यासाठी आपल्या गुरूंची परवानगी घ्यावी लागेल, परंतु गुरु रामकृष्ण परमहंसांचं निधन झालेलं होतं. स्वामी विवेकानंद आश्रमामध्ये जातात. आश्रमामध्ये शारदा माता, गुरुमाता भाजी चिरत असताना दिसतात.
शारदा मातांना जाऊन ते प्रणाम करतात आणि शारदा मातांना ते बातमीपत्र दाखवतात की शारदा माता, मला या मला या जाण्याची परवानगी द्याल का? त्यावेळी शारदा माता उत्तरत नाही. शारदा माता भाजी चिरत असतात. चिरता चिरता हातातला चाकू त्या हातातली सुरी स्वामी विवेकानंदांकडे फेकतात आणि स्वामी विवेकानंदांना ती सुरी आणायला सांगतात. त्यावेळी स्वामी विवेकानंद एकाही क्षणाचा विलंब न करता ती सुरी शारदा मातांच्या हातात देतात आणि शारदा माता जाण्याची परवानगी देतात. स्वामी विवेकानंद गोंधळतात की माते, मी आलो, तुला परवानगी विचारली, त्यावेळी तू मला परवानगी दिली नाहीस, नंतर ती सुरी फेकून तू असं काय केलंस की तू आता मला जाण्याची परवानगी देतेस? त्यावेळी शारदा माता उत्तरतात आणि ते उत्तर खूप छान आहे. शारदा माता म्हणतात, बाळा तू आलास, मला परवानगी विचारलीस आणि त्यानंतर मी सुरी तुझ्याकडे फेकली. ती सुरी ज्यावेळी तू आणलीस ना, त्यावेळी त्या सुरीची धार ही तू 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 तुझ्या हाताकडे ठेवली होतीस आणि त्या सुरीची मूठ ही तू माझ्याकडे दिली होतीस. अर्थातच या समाजाची, या धर्माची, या देशातील लोकांच्या दुःखाची धार ही तू तुझ्या पोटामध्ये घेण्याचं सामर्थ्य तुझ्या तुझ्या पोटामध्ये निर्माण झालेलं आहे आणि म्हणूनच तू आपल्या धर्माचं प्रतिनिधित्व करण्यासाठी शिकागोला मतप्रदर्शन करण्यासाठी जाऊ शकतोस आणि मी तू आणि मी तुला ती परवानगी दिली. म्हणजे काय सामर्थ्य आहे, काय व्यक्तिमत्व आहे. आणि ज्यावेळी स्वामी विवेकानंद शिकागोला जातात त्यावेळी भगवे वस्त्र पाहिलेले स्वामी विवेकानंद सगळे त्यांना हसायला लागतात की स्वामी विवेकानंद भगव्या वस्त्रांमध्ये धर्म परिषदेमध्ये आले. पहिल्यांचं भाषण होतं, दुसऱ्यांचं भाषण होतं, शेवटचा नंबर असतो स्वामी विवेकानंदांचा. स्वामी विवेकानंद व्यासपीठावरती जातात आणि हे विश्वाची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर या माऊलींच्या न्यायानं स्वामी विवेकानंद व्यासपीठावरती जातात आणि दोन शब्द बोलतात फक्त, my dear brothers and sisters, माझे प्रिय बंधू आणि भगिनींनो. आणि या शब्दानं दोन मिनिट टाळ्यांचा कडकडाट होतो. हे स्वामीजींचं सज्जनत्व आहे, हे स्वामीजींची सृजनत्व आहे आणि हे आपल्या भारताची संस्कृती आणि सौजन्यशीलता आहे. हे स्वामीजींनी सिद्ध केले. मग स्वामीजींच्याच विचारात आशावाद तुमच्या माझ्या प्रती व्यक्त करते आणि थांबते. उठा, जागे व्हा, भीतीला पिंजऱ्यात बंद करा. ज्यावेळी तुम्ही तुमच्या ध्येयासाठी तुमच्या शौर्यानं पुढे जाताना त्यावेळी या जगातली, या विश्वातली कोणतीही अडथळा, कोणतीही शक्ती तुम्हाला मागे खेचू शकत नाही. म्हणूनच प्रलोभने तुला न लोभ दाविती, न मोहबंधने पदास बांधिती, विरोध द्वेष वा तुला न थांबवी, न मोह भासतो गजांत वैभवी. दैन्य सारण्या तुला सज्ज व्हायचे, दैन्य सारण्या तुला सज्ज व्हायचे, सदैव सेवका पुढेच जायचे, सदैव सेवका पुढेच जायचे. मनःपूर्वक धन्यवाद, आभार.